मिथुन पाटील यांची हाल शुगरच्या स्वीकृत संचालकपदी निवड. कार्यकर्त्यांच्यातून समाधान, जोल्ले दाम्पत्यांचे प्रयत्न. गळतगा, तालुका निपाणी येथील ग्रामपंचायत सदस्य व सामाजिक कार्यकर्ते मिथुन पाटील यांची श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना नियमित निपाणीच्या स्वीकृत संचालकपदी निवड करण्यात आली. त्यामुळे गळतगा आणि परिसरातील कार्यकर्त्यांच्यातून समाधान व्यक्त करण्यात येत असून माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना निपाणी आणि चिकोडी तालुक्यात दर्जेदार पद्धतीने सुरू आहे. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि आमदार शशिकला जोल्ले यांनी कारखान्यात भाग घेतल्यापासून वर्षाकाठी कारखान्याची उन्नती होत आहे. आज सहकार क्षेत्रातील एक मोठे आणि दर्जेदार कारखाना म्हणून हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याकडे पाहिले जात आहे. नुकत्याच झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी मिथुन पाटील यांची स्वीकृत संचालकपदी निवड करण्यात आल्याचे जाहीर केले. त्यामुळे गळतगासारख्या ग्रामीण भागातील कार्यकर्त्याची दखल घेऊन जोल्ले दाम्पत्यांनी कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी निवड केली असल्याचे सर्वत्र जोल्ले दाम्पत्याचे कौतुक करण्यात येत आहे. त्याचबरोबर मिथुन पाटील यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. यावेळी गळतगा ग्रामपंचायत माजी अध्यक्ष श्रीकांत बन्नी, माजी उपाध्यक्ष भरत नसलापुरी, BS Patil, Sanjay Khot, Tatyasaheb Sadalge, Changonda Patil, Rahul Waghpatte, Uttam Chintamani, Babasaheb Kunure, Ashok Patil, Mahadev Patil, Rahul Jadhav, Bassu Ginde, Anna Patil, Manjit Patil, Girish Patil, Rakesh Patil आदींसह गळतगा आणि पंचक्रोशीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.